नमस्कार, Gurukul Gokhali या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. इयत्ता 12वीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्यांच्या शालेय जीवनाला पर्यायाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी परीक्षा त्यांना सामोरे जायचं आहे. JEE Mains 2026 परीक्षेसाठी आता फक्त एक महिन्याचा अवधी शिल्लक आहे. अशा परिस्थितीमध्ये 2 वर्षामध्ये केलेला अभ्यास आणि या अभ्यासामधून तयार झालेली तयारी, या तयारीच्या माध्यमातून चांगल्या रीतीने परीक्षेला सामोरे जाऊन IIT, NIT या भारत देशातील दर्जेदार इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहात. परंतु JEE Mains तयारी करत असताना शेवटच्या महिन्यामध्ये आपण कशा प्रकारची तयारी केली पाहिजे याविषयी आपणांशी हितगुज साधण्यासाठी मी Gurukul Gokhali या यूट्यूब चॅनलवरती आलेलो आहो. मित्रांनो, या शेवटच्या एक महिन्यामध्ये आपण चॅप्टर वाईज त्याचबरोबर होल सिलेबस टेस्ट देत असाल. आपण टेस्ट दिल्यानंतर खऱ्या अर्थानं ती टेस्ट ही फायनल परीक्षेसाठी आपणाला तयार करण्यासाठी प्रयोजन केलेली परीक्षा आहे. टेस्टमध्ये आपणाला किती मार्क्स मिळत आहेत त्यापेक्षा टेस्टमध्ये झालेल्या चुका आपण समजून घेऊन त्या कन्सेप्ट आपण किती क्लिअर करतोय यावरती विद्यार्थी मित्रांनो आपलं फायनल परीक्षेचं यश अवलंबून आहे. मी या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगेल की सर्वचे सर्व सिलेबस आपला 100% पूर्ण होईल ही अपेक्षा या महिन्यामध्ये कृपा करून करू नका. आपण जे काही करणार आहोत ते 100% पक्क कसं होईल याची काळजी घ्या. फिजिक्स असेल, फिजिकल केमिस्ट्री असेल, अशा विषयांच्या बाबतीमध्ये 100% थेरी आणि 100% फॉर्म्युले हे आपले कसे पक्के असतील यावर मुख्य भर ठेवा. अनेक नवनवीन क्वेश्चन सोडवण्यापेक्षा मला वाटतंय आतापर्यंत आपण संबंधित चॅप्टरचे जे जे प्रश्न सोडवले आहेत तेच प्रश्न पुन्हा पुन्हा सोडवा आणि आपल्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. अभ्यास करत असताना इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या बाबतीमध्ये NCERTचं वाचन सकाळ संध्याकाळ चालू ठेवा. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या बाबतीमध्ये रिॲक्शन्स, रिएजंट आणि क्वेश्चन प्रॅक्टिस यावरती निश्चित भर द्या. मॅथमॅटिक्सच्या बाबतीमध्ये कमी मार्क्स मिळाले तरी नाराज होऊ नका, कारण कमी मार्कांना देखील चांगलं पर्सेंटाईल या गणित विषयामध्ये मिळत असते. अभ्यासाला बसल्यानंतर किती तास अभ्यास केला याच्यापेक्षा कोणत्या स्टेट ऑफ माइंडमध्ये अभ्यास केला हे खूप महत्त्वाचं आहे. हाय व्हायब्रेशन असताना केलेला अभ्यास यशाला तुमच्या पाठीमागे धावायला भाग पाडेल आणि लो व्हायब्रेशनमध्ये केलेला अभ्यास तुम्हाला यशाच्या पाठीमागे धावायला भाग पाडेल. मित्र हो, हाय व्हायब्रेशनमध्ये राहण्यासाठी तुम्हाला स्वतःवरती प्रेम करावं लागेल आणि स्वतःवरती विश्वास निर्माण करावा लागेल. शेवटी तुमच्या आयुष्याचं भलं बुरं करायची सर्व काही शक्ती ही तुमच्याजवळ आहे. आणि म्हणून टॉपिक वाईज टेस्ट देत असताना मी तुम्हाला या निमित्ताने एकच गोष्ट सांगेल की जे जे टॉपिक आपले पक्के आहेत त्या त्या टॉपिकच्या टेस्ट वाढवा आणि परीक्षेमध्ये त्याच टॉपिकमधून आपल्याला जास्त मार्क्स कसे मिळतील याची काळजी घ्या. 100% सिलेबस पूर्ण होणार नाहीये या दृष्टीने जर आपण परीक्षेला सामोरे जायचं म्हटलं तर आपलं पहिलं टार्गेट ठेवा, किमान आपण JEE ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड होऊ. वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी पर्सेंटाईल कट ऑफ हा वेगळा वेगळा आहे. ओपन कॅटेगरीसाठी गेल्या वेळेस 93 पर्सेंटाईलचा मुलगा ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड झाला होता. EWS कॅटेगरीचा मुलगा 81 पर्सेंटाईलला ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड झाला होता. OBC कॅटेगरीचा मुलगा 79 पर्सेंटाईलला त्या ठिकाणी ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड झाला होता. त्यामुळं प्रत्येकाने आपलं पहिलं टार्गेट ठेवा की मी ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड कसा होईल, आणि मग दुसरं टार्गेट ठेवा की चांगले मार्क्स मिळवून मी किमान NITचा प्रवेश तर निश्चित कसा करेल. साधारणतः 95 पर्सेंटाईलच्या पुढे गेला तर तुम्हाला NITमध्ये चांगलं कॉलेज आणि चांगली ब्रँच मिळेल. आणि जर तुम्हाला 97, 98 आणि 99 पर्सेंटाईल मिळत असतील तर तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही ॲडव्हान्सची तयारी करू शकताय. अशा परिस्थितीमध्ये या राहिलेल्या एक महिन्यामध्ये स्वतःवरती प्रचंड प्रेम करून जे जे टॉपिक आपले पक्के आहेत त्याच टॉपिकच्या जास्तीत जास्त टेस्ट देऊन आपली हक्काची मार्क्स आपण त्या ठिकाणी फिक्स करावीत. आपणा सर्वांना जानेवारीमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.